शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. 42,000 शेतकऱ्यांचे फार्मर ID बाकी. अकोला जिल्ह्यात 28 नोव्हेंबरपर्यंत जिल्ह्यातील 2,51,000 शेतकऱ्यांना फार्मर ID मिळाले. PM किसान सन्मान योजनेतून हजारावर शेतकरी बाद झाल्याचे दिसून येते. 20व्या हप्त्यानंतर पैसे जमा होण्याचे मुख्य कारण eKYC आणि आधार लिंक न नसणे असू शकते. तसेच एकत्र कुटुंबात दोघांच्या नावावर जमीन असल्यास पात्रतेनुसार फक्त एकालाच लाभ मिळू शकतो. 20व्या हप्त्यानंतर PM किसान योजनेतून मोठी ई वेटिंग आणि डिजिटल पडताळणी करण्यात आली, त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना फटका बसला. तसेच PM किसान सन्मान निधी योजनेतून 21वा हप्ता 19 नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला. वणी येथे ई पीक पाहणी अभावी नोंदणी रखडलेली असल्याचे दिसून येते. 30% शेतकऱ्यांची ई पीक पाहणी रखडलेली आहे. शेतकऱ्यांना मिळाली 1083 कोटींची नुकसान भरपाई. पुणे विभागातील 5 जिल्हे म्हणजेच पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर यामधील शेतकऱ्यांना मदत करण्यात आली. वीज पुरवठ्याच्या वेळापत्रकाने वाढवली शेतकऱ्यांची चिंता. 1 डिसेंबरपासून महावितरणाने कृषी पंपधारकांसाठी लागू केली नवीन वेळापत्रक. रुई परिसरात रानडुकरांचा हौदोस, पीक झाले जमीनदोस्त. शेतकऱ्यांनी वन विभागाकडे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, तसेच उपाययोजना करा, शेतकऱ्यांची मागणी. क्रांतिकारी शेतकरी संघटना सोयाबीन कापूस उत्पादकासाठी उभारणार आंदोलन. रविकांत तुपकरांनी केली सरकारवरती टीका, तसेच आश्वासन पूर्ण करण्याची केली मागणी. सोयाबीनला किमान दर मिळावा म्हणून शासनाने हमीभाव जाहीर केला आहे. मात्र ओलाव्याचे कारण समोर खरेदी केंद्रावर खरेदी करण्यास नकार दिला जात असल्याने शेतकऱ्यांना नाईलाजाने खुल्या बाजारात मिळेल त्या भावाने सोयाबीन विकावी लागत आहे. सध्या सोयाबीनचे दर 3800 ते 4200 रुपयांवर स्थिरावले आहे. अतिवृष्टीच्या 10 तालुक्यामधील 492 गावातील 7,500 हेक्टर क्षेत्रावरील पिकांना फटका बसल्याचे दिसून येते. शेतकऱ्यांना त्याची नुकसान भरपाई देण्यासाठी 10 कोटी 56 लाख रुपयांची मागणी जिल्हा प्रशासनाने राज्य सरकारकडे केल्याचे दिसून येते. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात 13 केंद्रावर 1 लाख क्विंटल कापूस खरेदी झाल्याची माहिती आहे. तसेच खाजगी व्यापाऱ्याकडून 73,000 क्विंटल कापूस खरेदी. रब्बी पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची होत आहे धावपळ. वन्य प्राण्यांच्या शेतामध्ये घुसून पिकांचे नुकसान होत असल्याने शेतकरी आहे हवालदिल. महान येथील काटेपूर्णा धरणातून रब्बी हंगामासाठी पाण्याचा विसर्ग करण्यास मान्यता, तसेच परवानाधारक शेतकऱ्यांना होणार लाभ. खानदेशात संयुक्त खतांची मागणी अधिक असून फळपिकांच्या लागवडीसाठी होणार उपयोग. तसेच DAP आणि 10-26-26 ची मागणी अजूनही कायम आहे. उन्हाळ्यातील पाणी टंचाई निवारणाच्या कामाची थकबाकी अजूनही मिळणाऱ्या प्रतीक्षेमध्ये असून जिल्हा परिषद निधीची अजूनही प्रतीक्षा. अनेक गावांमध्ये उन्हाळ्यात राबवल्या विविध उपाययोजना.
बाळापूर तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांचे अनुदान अजूनही रखडले. 4 महिन्यापासून अनुदान हप्ता रखडलेला असून पंचायत समितीत दाद मागूनही हप्ते मिळेना. अकोला जिल्ह्यातील 9 खरेदी केंद्रावर हमीदराने कापूस खरेदी करण्यात येत असून त्यामध्ये गेल्या 22 तारखेपासून खरेदी केलेल्या कापसाचे चुकारे अद्यापही देणे बाकी आहे. रब्बीच्या पेरणीने ओलांडला 50% टप्पा. 15 डिसेंबरपर्यंत 100% पेरणी पूर्ण होणार असून सर्वात जास्त क्षेत्र हरभरा, गहू आणि मक्याचे. हुरड्याला आला चांगल्या प्रमाणात भाव, किलो मागे मिळत आहे 80 रुपयाचे दर. तसेच मकाच्या कणसालाही वाढली मागणी. भारतीय पोस्टाच्या ॲपने आता हप्ता भरा, पार्सल ट्रॅकिंग आणि मनी ऑर्डरही पाठवा. डाक सेवा 2.0 हे नवीन मोबाईल ॲप लॉन्च केले असून ग्राहकांच्या वेळेची होणार बचत. तसेच रांगेत उभे राहण्याचीही गरज नाही. नंदुरबारमधील मिरची पावडर उद्योगाला यंदा मिरची उत्पादन कमी झाल्याने कच्च्या मालाची कमतरता भासत आहे. सध्या बाजारामध्ये केवळ 80% आवक. केळीचा माल पिकला पण व्यापारी गायब असल्याने केळी फेकण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आली आहे. तसेच केळी उत्पादकांचे प्रचंड नुकसान होत असून केळीचे उत्पादन वाढले पण कवडीमोल भावामुळे केळी फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आली. भारताचे 7 महिन्यामध्ये कांदा निर्यातीत 26% घसरण झाल्याचे दिसून येते. एप्रिल ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये देशातून 8,23,000 मेट्रिक टन कांद्याची निर्यात झालेली आहे. धामणगाव येथील शेतकऱ्याने 20 गुंठ्यातून काकडी लागवड करून भरघोस उत्पादन घेतले. तसेच काकडीला मिळतो आहे चांगला भाव. गेल्या 4-5 दिवसापासून ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. ढगाळ वातावरण, हवेत गारवा रब्बी पिकांसाठी ठरतोय धोकादायक. तसेच गहू, हरभरा व कांदा या पिकांवर मोठ्या प्रमाणावर मावा, मर रोगांचा प्रादुर्भाव वाढला आणि नागरिकांमध्ये सर्दी, खोकला, तापांचे रुग्णही वाढले. येवला बाजार समितीमध्ये पोड कांद्याचे भाव कमी झाल्याने शेतकरी चिंतेत. व्यापाऱ्यांनी अवघा 200 रुपये क्विंटलचा दर पुकारला. प्रधानमंत्री पीक विमा योजनेबाबत शेतकऱ्यांमध्ये नाराज. रब्बी पीक विमा म्हणजेच गहू, हरभरा, कांदा आणि अन्य पिकांसाठी 15 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. गतवर्षीपर्यंत 1 रुपयात पीक विमा दिला जात होता. मात्र यंदा शासनाने या निकषात बदल केल्याने शेतकरी पाठ फिरवत दिसल्याचे दिसून येते. गतवर्षी राज्यातील 28,53,499 शेतकऱ्यांनी 55,17,814 रब्बी हंगामातील पीक विमा अर्ज दाखल केले होते. 3,53,510 हेक्टरवरील पिके सुरक्षित होती. गत वर्षीच्या तुलनेत आतापर्यंत 11%च अर्थात 2,88,013 शेतकऱ्यांनी भाग नोंदवल्याची माहिती कृषी विभागाने दिली. तसेच पीक कापणी प्रयोगाच्या आधारेच नुकसान भरपाई. राज्यामध्ये विक्रमी पेरणीनंतर ज्वारीच्या शेंड्यावर अळींचा हल्ला, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. जिल्हाभरात 13,000 हेक्टरचे क्षेत्र वाढले, मात्र उत्पादनात 25% घट होण्याची भीती. असेच दररोज नवनवीन माहिती, बातम्या आणि बाजारभावासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.